पहिली बातमी आहे मुख्यमंत्र्यांच्या एका वक्तव्याची. उद्धव ठाकरेंच्या भाषणावर मुख्यमंत्र्यांनी टोला लगावलाय. उद्धव ठाकरेंचं आभार मी मानतो आणि त्यांनी माझे 1000 रुपये वाचवले असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. कालच्या भाषणामध्ये विकासाचा एकही मुद्दा नव्हता, निराश व्यक्ती अदवा तदवा बोलतो असं देखील मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. तर बघूया फडणवीस नेमकं काय म्हणाले.
अख्ख्या भाषणामध्ये विकासावर ते एक मुद्दाही बोलले नाहीत, ते बोलूच शकत नाहीत, त्यामुळे ते अदवा तदवा बोलतात. खरं म्हणजे त्यांचं बोलणं हे स्वगत असतं, कारण पुढे माणसंही नव्हती. यावेळेस तर अशी परिस्थिती होती की पुढे माणसंही नव्हती, त्यामुळे त्यांचं स्वगत होतं. पण तरी देखील त्यांचे आभार मानतो की त्यांनी नेहमीच्या पद्धतीने लोकांच्या संदर्भात, विकासाच्या संदर्भात, लोककल्याण कसं करणार, राज्याला पुढे कसं नेणार, BMCला पुढे कसं नेणार याबद्दल अवाक्षरही न काढता मी जे बोललो ते सत्य करून दाखवलं आणि माझे 1000 रुपये वाचवले, त्याबद्दल आभार.